उघड उघड कॉन्स्पिरसी आपल्या देशात चालू आहे आणि ती दोन हजार नऊला त्यांना लक्षात आलं, म्हणजे Mosad ला आणि त्यांच्या इथल्या हस्तकांना, की मग काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्ष हे सहसा जाणार नाहीत सत्तेत, त्यांना आपल्याला इलेक्शन मशिनरीतनंच हलवायला पाहिजे. हे जेव्हा दोन हजार नऊ नऊ त्यांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी दोन हजार चौदापासून ती कॉन्स्पिरसी इम्प्लि इम्प्लिमेंट केली आहे. आणि म्हणून हा संघर्ष हा केवळ ई व्ही एम पुरता नाही आहे, हा टोटल इलेक्शन मॅनेजमेंट आणि total government which is a conspiracy government helped and supported only by Mosad and partly by C I A आणि military industrial complex in Europe and America यांचे सरकार आहे. मोदी हे केवळ भारतीय जनता पक्षाचे नाहीत, ते एका आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. ती आंतरराष्ट्रीय कॉन्स्पिरसी म्हणजे मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स. आणि म्हणून तुम्ही पाहाल सगळी जी स्कॅन्डल्स आहेत मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्सची ती आपल्या देशात घडत आहेत सध्या. दोन हजार नऊमध्ये काँग्रेसचा दोनशे सहा झाला, डॉक्टर मनमोहन सिंग यांचा सेकंड गव्हर्नमेंट. आणि दोन हजार चौदामध्ये म्हणजे पाचच वर्षांनी, फक्त पाच वर्षांनी दोनशे सहाच्या एकदम चव्वेचाळीस कशा होतात. दोनशे सहाच्या दीडशे झाल्या आम्ही समजू शकतो, दोनशे सहाच्या एकशे साठ, एकशे पन्नास, एकशे चाळीस झाल्या. दोनशे सहावरून चव्वेचाळीस की तुम्हाला विरोधी पक्षाचं स्टेटस पण नाही. दोनशे सहाच्या एकशे नुसत्या चव्वेचाळीस झाल्या पाच वर्षात. एवढं पाच वर्षात काय घडलं होतं की ज्याच्यामुळे सगळ्याचा सगळा मूड हा काँग्रेसच्या विरुद्ध गेला? त्यावेळेला मी आत्ता काँग्रेसपुरतं बोलतो, म्हणजे काँग्रेसला म्हणून नाही, आकड्यामध्ये स्पष्ट अधिक होतं म्हणून. ते दोनशे सहाचे चव्वेचाळीस झाले तेव्हाच आपल्याला संशय यायला यायला हवा होता की याच्यामध्ये काहीतरी फ्रॉड आहे. कारण दोनशे सहावरून चव्वेचाळीस येण्या एवढं काय गुन्हे काँग्रेसने केले होते? भ्रष्टाचार केला होता असं ते म्हणतात. ठीक आहे, टू जी काही सापडलं नाही, टू जी थ्री जीमध्ये त्यांना काही सापडलं नाही. शेवटी कोर्टाने जजमेंट दिलं की कोण कशासाठी पकडले होते, कशासाठी आरोप केले माहीत नाही आहे. तुम्ही जे सादर करताय पुरावे ते वर्तमानपत्रातले क्लिपिंग सादर करताय, तुम्ही आमच्यासमोर पुरावे आणा की टू जी थ्री जीमध्ये काँग्रेसने काय केलं, ते मिळाले नाहीत, कोर्टात सुद्धा सांगता आले नाहीत. त्यांनी दुसरं काढलं होतं कोलगेट, ह्या घडीपर्यंत कोणाला अटक सुद्धा झालेली नाही. आता बारा वर्ष मोदी राज्य आहे, त्यांनी जर टू जी थ्री जीवरती त्यांचं राज्य आलं तर मग कोणाला अटक का नाही केली? आणि ते आले कसे करप्शनचे चार्जेस बरोबर ते सी ए जी मार्फत आले. सी ए जी काय होती? विनोद राय तिथे होते. विनोद राय कोण होते? ते आर एस एसचे आहेत. त्यांनी पहिल्यांदा लीक केला रिपोर्ट जो कॉन्फिडेन्शियल असतो, तो रिपोर्ट जो लीक केला त्यांनी, जो कॉन्फिडेन्शियल असतो तो मुरली मनोहर जोशी या सांगण्यावरनं केला. इतकी सरळ सरळ उघड उघड कॉन्स्पिरसी आपल्या देशात चालू आहे आणि ती दोन हजार नऊला त्यांना लक्षात आलं, म्हणजे Mosad ला आणि त्यांच्या इथल्या हस्तकांना, की मग काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्ष हे सहसा जाणार नाहीत सत्तेत, त्यांना आपल्याला इलेक्शन मशिनरीतनंच हलवायला पाहिजे. हे जेव्हा दोन हजार नऊ नऊ त्यांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी दोन हजार चौदापासून ती कॉन्स्पिरसी इम्प्लिमेंट केली आहे. आणि म्हणून हा संघर्ष हा केवळ ई व्ही एम पुरता नाही आहे, हा टोटल इलेक्शन मॅनेजमेंट आणि total government which is a conspiracy government helped and supported only by Mosad and partly by C I A आणि military industrial complex in Europe and America यांचं सरकार आहे. मोदी हे केवळ भारतीय जनता पक्षाचे नाहीत, ते एका आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. ती आंतरराष्ट्रीय कॉन्स्पिरसी म्हणजे मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स. आणि म्हणून तुम्ही पाहाल सगळी जी स्कॅन्डल्स आहेत मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्सची ती आपल्या देशात घडत आहेत सध्या. आणि म्हणून केवळ अदानीने, अदानी पण त्यात इन्व्हॉल्ड आहे. अदानींचं जे एअरपोर्ट आणि पोर्ट ताब्यात आहेत त्याच्यावरती हे धंदे करतायत ते सध्या. तो त्या Adani is also part of a huge conspiracy आणि म्हणून त्या अदानीला प्रोटेक्ट करतायत, कारण अदानीला प्रोटेक्ट केलं की ती कॉन्स्पिरसी प्रोटेक्ट होते. So we are fighting against a dangerous evil conspiratorial structure. एवढं सांगून मी थांबतो. धन्यवाद. उमेदवारांच्या याला कोण कोण आले मतदार आणि कोण कोण आले नाही त्याची नोंद घेणे, त्यांच्या नावाने मतदान करणे, असे अनेक प्रकार त्यांनी वापरलेले आहेत. त्याच्यासाठी त्यांनी कधी कार्यकर्ते आणि कधी कधी गुंड, कधी कधी दोघे एकच असतात, ते कार्यकर्ते आणि गुंड यांच्या त्यांनी बूथ बूथ कॅप्चर केलेले होते. माझ्या मते हे दोन हजार चौदा सालीच खरं म्हणजे फिरोज को मालूम है, चौदह में हम बोल रहे थे कि ये सीरियसली लेना चाहिए. फिरोज और मैं बोल रहे थे वो टाइम कि दो हज़ार चौदह का जो रिजल्ट है वो भी गलत है, दो हज़ार उन्नीस का भी गलत है. उसके बाद बहुतेक सारे रिजल्ट जो है वो गलती से और ईवीएम और E V M management, there is one thing called E V M, another thing is called E V M management, मतलब एंटायर इलेक्टोरल मैनेजमेंट. जस्टिस कोळसे पाटील भी यही बोल रहे थे कि पूरा इलेक्शन मैनेजमेंट उन्होंने कैप्चर किया है, सिर्फ ईवीएम मशीन नहीं. E V M machine is a part of overall election management, and unless we contradict and confront them on the entire election management issue, from electoral rolls, from electoral rolls to machine to counting, एक सिंपल सी बात है, हम बैंक में जाते हैं, चेक देते हैं, चेक समझो दस हजार रुपए का है, हमको एस एम एस आता है आपका चेक सबमिट हो गया है. दूसरे दिन मैसेज आता है आपके जो दस हजार रुपए चेक में थे वो डिपॉजिट हो गए. इतना आसान है, ये डेली होता है हमारे मोबाइल में. तो इतनी आसान चीज इलेक्शन के बारे में क्यों नहीं होती?
लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह सुरू आहे.
मशीन है, त्या मशीनमध्ये सगळ्यांची नावं आहेत, सहा उमेदवार आहेत, सहा उमेदवारांची नावं आहेत.
रिपोर्टर शिल्पा.
वोटिंग झालं संध्याकाळी पाचला किंवा सहाला की त्याच्यानंतर ह्या उमेदवाराला इतकी, ह्या उमेदवाराला इतकी, ह्या उमेदवाराला इतकी मतं पडली, इतकी इनव्हॅलिड होती, इतकी पोस्टल होती.
E V M machine. हां, बॅलेट पेपर टाक, ballot paper, ballot paper, B A L L O T paper, ballot paper.
हा डेटा असाच कॉम्प्युटर, आता डिजिटल इंडिया म्हणतात, हा ताबडतोब यायला पाहिजे.
आपण त्यांच्याकडे मागू नये. ते इलेक्शन कमिशन आपल्याला त्या त्या कॉन्स्टिट्युएन्सीचा डेटाच देत नाही. आता पहिल्यांदा आपल्याला डेटा पाहिजे की तुमच्या बूथमधला डेटा द्या. तो बूथमधला डेटा कुठे आहे? तो मशीनमध्ये. तो मशीन ते का देत नाही? तर मशीनमधला डेटा आणि प्रत्यक्ष डेटा मॅच होणार नाही. म्हणून मग व्ही पहिल्यांदा व्हीव्हीपॅट नव्हतं, व्हीव्हीपॅटची संकल्पना नंतर आली. त्यांनी नंतर ओळखलं की व्हीव्हीपॅटचा मॅच करता येतो. आता म्हणत होते एक ग्रस्त त्याप्रमाणे जर इस्रायल त्यांच्या सेंट्रल हॉलमधनं, कंट्रोल रूममधनं, पेजरमधनं बॉम्ब पडून ठार माणसं मारू शकते माणसं, तर मग हे काय, हे मामूली आहे त्यांच्या दृष्टिकोनातनं. आणि म्हणून मी आणि फिरोज कन्सिस्टंटली सांगतोय की ही टेक्नॉलॉजी इंडियात डेव्हलप झालेली नाही, ही टेक्नॉलॉजी Mosad ने डेव्हलप केली आणि हे मशीन चालवणं हे मोदी आणि शहाच्या क्षमतेचं कामच नाही. हे सगळं मशिनरी, आपली संपूर्ण यंत्रणा इलेक्शन कमिशनची ही Mosad च्या मार्गदर्शनाने चालते. त्या Mosad ला सीआयचा पाठिंबा आहे. मुख्यतः मार्गदर्शन आहे ते आपल्या आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये हे Mosad च्या नुसार चालतं. आणि त्यामुळे आपल्याला ही इलेक्शन मशिनरी कोणत्या सिस्टीमवर चालते त्या इलेक्शन मशिनरीला आव्हान द्यायला पाहिजे, नुसतं ईव्हीएम वरती नाही. समजा त्यांनी ईव्हीएम मध्ये आपल्या जे काही व्हीव्हीपॅट पाच पर्सेंट दाखवतात, त्यांनी जर सिद्ध केली बघ असं नॉर्मल आहे.
ये ब्लर क्यों दिखाई दे रहा है? फोकस नहीं है। हाँ, फोकस नहीं है। क्या फोकस नहीं है?
आपल्यातले अर्धे लोक म्हणजे हा नॉर्मल आहे.
नहीं, एकदम फोकस नहीं है।
ते नॉर्मलच्या वरवरचे आहे, त्यांनी आपण प्रश्न कामा नये, कारण हा नॉर्मलचा प्रश्नच नाहीये.
नहीं, एकदम क्लियर दिखता था। ये अभी क्यों ऐसा हो रहा है?
हा अख्खी election machinery, election system, electoral management ज्या पद्धतीने त्यांनी हायजॅक केले त्याच्यावर आपला हल्ला आहे आणि म्हणून आपण बॅलेट आपल्याकडे बॅलेट व्हेरीफाय करता येतं.
देखो क्या problem आ रहा है। हाँ, इसमें कुछ हो रहा है। इसको गोल कट कीजिए ना। हाँ, गोल कट कीजिए, गोल कट रिकॉर्डिंग का बस इसका फोकस कट होगा।
बॅलेट व्हेरीफाय करायला आपला कोणताही कार्यकर्ता उभा असतो, इलेक्शन करू शकत नाही, आपल्याला सांगून करू शकत नाही. तो मशीनवरती सांगितलं मशीन हा आकडा आपल्याला तो आकडा स्वीकारावा लागतो.
इसका होगा ना, फोकस का दिया है।
तिथे काही प्रत्येक कार्यकर्ता टेक्नॉलॉजिकली ट्रेंड नसतो. त्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, we are not fighting.
यही होगा।